तुम्ही कधी बाजरीच्या पिठाचा डोसा करून बघितलाय का? नसेल केला तर या पद्धतीने नक्की करून बघा. यासाठी सर्वप्रथम आपण एक वाटीभर बाजरीचे पीठ घेतले आहे, जे रेग्युलर भाकरीसाठी वापरतो तेच पीठ आहे. अर्धी वाटी आपण चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता अर्धी वाटी आपण चणा डाळीचं घेतलं पीठ तर तेवढंच तुम्ही दही किंवा ताकाचा वापर करू शकता. इथे मी ताक वापरत आहे. अर्धी वाटी आपण ताक टाकून घेतले, मिक्स करायचं आहे आणि अर्धी वाटी आपण पाणी टाकून घेतले. ज्याप्रमाणे आपण तांदळाच्या डोशाचं बॅटर बनवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. खूप सैलसर इथे आपल्याला करायचं नाही आहे. पूर्ण गुठळ्या मोडून आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. एक पाच मिनिटासाठी रेस्टला ठेवलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे आणि चिमूटभर खाण्याचा सोडाखार. बघा, तवा गरम करून घ्यायचा आहे. तव्यावर थोडंसं तेल स्प्रेड करायचं आहे आणि पाण्याचा शिपका देऊन कपड्याने पुसून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही डोस्याचं बॅटर टाकायचं आहे आणि अलगद आपण पसरवून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत असा आपला डोसा तयार आहे. आस्वाद घ्या, पण जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.